गणेश चतुर्थी असताना देखील सिद्धनाथ आणि त्याच्यानंतर जाल्याळमध्ये आपण या पाणीच्या पूजनासाठी या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहिला, त्याबद्दल मी मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि त्याचबरोबर या विचारमंचावर उपस्थित असणारे ज्यांनी या पाण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं, आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याचबरोबर प्रशासनावर एकीकडं महाराष्ट्र शासनाच्या वतीनं, त्याचबरोबर बेंगलोरला आज जो काही पाठपुरावा एम बी पाटील साहेबांच्या माध्यमातून केला, असे त्यांचे सहकारी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सन्माननीय सोमनाथ सावकार, आमचे कोटलगीचे विद्यमान सरपंच आणि सौदी सावकारांचे सहकारी सन्माननीय शिव तेलियांना, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे लोणी सावकार, त्याचबरोबर चनगुण सावकार आणि त्यांचे सर्वच सहकारी, आणि एकीकडं शासनाच्या माध्यमातून दोन्ही शासनाकडे मी पाठपुरावा करत होतो, पण खऱ्या अर्थानं इथं ग्राउंड लेवलला ज्यांनी पाठपुरावा केला, ज्यांनी या भागाला पाणी मिळावं म्हणून प्रयत्न केला, सोमनाथ सावकारांना झोपू दिलं नाही, असे या सिद्धनाथचे सुपुत्र आणि पंचायत समितीचे माजी सदस्य तिरुअण्णा माळी, त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सदस्य सन्माननीय अपराय बिराजदार, तालुका अध्यक्ष सन्माननीय बाबासाहेब कोडक साहेब, या गावचे सुपुत्र डबळे सरकार, त्याचबरोबर माजी सरपंच सन्माननीय कामांना पाटील, विद्यमान सरपंच माने साहेब आणि या गावातील सर्वच वडीलधारी मंडळी, युवक मित्र मंडळी, आतापर्यंतचा या जत तालुक्यातला दुष्काळाला लागलेला कलंक पुसण्यासाठी ज्या पद्धतीनं एकत्र येऊन लढा करण्याची गरज होती तो आतापर्यंत झाला नाही झाला त्याच्यावर न करता आज जे काही पाणी आलेलं आहे ते आज मोठ्या मनानं डबळे सरकारने या ठिकाणी मान्य केलेलं आहे. आणि मी वारंवार सांगत असतो की जत तालुक्याचा दुष्काळ पुसायचा असेल तर अजून सुद्धा सगळ्यांनी एकत्र येऊन लढणं गरजेचं आहे. आज पूर्व भागातल्या जवळजवळ या 23 गावांना जवळजवळ माझ्या माहितीनुसार या गावातील 31,000 हेक्टर जमिनीला या ठिकाणी या तुबची बबलेश्वरच्या पाण्याचा फायदा झाला. आणि ते सहकार्य कुणी जर केलेलं असेल तर आपल्या शेजारच्या मतदारसंघातले आमदार, कर्नाटक राज्याचे मंत्री सन्माननीय एम.बी. पाटलांनी सहकार्य केलेलं. कारण ही योजनाच खरं तर या आपल्या महाराष्ट्रातल्या पूर्व भाग आणि एम.बी. पाटलांचा सगळा मतदारसंघ, जसं की सोमनाथ सावकारांनी सांगितलं की या दोन्ही मतदारसंघाच्या या दुष्काळी भागाला पाणी मिळण्यासाठी एम.बी. पाटलाच्या कॉलेजचे प्रिन्सिपल सन्मान्य हुग्गी सरांनी या ठिकाणी सर्वे केला आणि त्या सर्वेच्या माध्यमातून महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याची ही योजना संयुक्त व्हावी असा त्यावेळेसचा प्रस्ताव होता. त्यावेळेच्या आपल्या राज्याचे जे काही मंत्री असतील त्याच्या पाटबंधारे मंत्र्यांनी त्यावेळेस तो विरोध केला. पण मी मनापासून एम.बी. पाटलांना धन्यवाद देईन, कारण जिथून काही कृष्णेच्या नदीच्या पात्रातून या ठिकाणी दोन ठिकाणी पाणी उचलून आज तिकोट्यापर्यंत पाणी आलं आणि हे पाणी येत असताना ते संयुक्तिक जे डिझाईन होतं ते डिझाईन एम.बी. पाटील साहेबांनी बदल केला नाही. मी याच्यासाठी म्हणजे मनापासून धन्यवाद देतो त्यांना, कारण ते पाणी जर डिझाईन मध्ये बदल केला असता तर आपल्याला हे पाणी, आज जे पाणी आपण पूजन केलं ते आज पाणी आलं नसतं. मग त्याच्यासाठी आम्ही बी वारंवार त्यांच्याकडे पाठपुरावा केला, पण त्या पाठपुराव्याला सुद्धा त्यांनी आज कर्नाटक आणि महाराष्ट्र दोन्ही भाऊ भाऊ आहेत असे समजून त्यांनी आज गेली 4 वर्ष मोठ्या प्रमाणावर आपल्याला या पूर्व भागाला पाणी देत. बऱ्याच वेळा जाल्यामध्ये आल्यानंतर स्टँडवर कामू पाटलांचा आणि माझा सरकारांचा एकदा वाद झाला की हे पाणी येते का, तर ते म्हणायचे पाणी येत नाही, हे गाजरच आहे. पण मी ठाम होतो, कारण त्याच्यासाठी सर्वे संयुक्त केलं होता म्हणून मी याच्यावर ठाम होतो. आज सुद्धा तीच परिस्थिती आहे की आज लोक म्हणतायत, विरोधक म्हणतायत, लोकांना माहिती आहे की पाणी आलंय कुठनं आहे, पावसाचं आहे का तुबची बबलेश्वरचं आहे. मगाशी सरकारने म्हटल्यासारखं पाणी पावसाचं ज्यावेळेस येतं त्यावेळेस गढूळ पाणी येतं का स्वच्छ पाणी येतं सांगा?
गडू. म्हणजे MB Patil साहेबांनी मोठं मन केलं, स्वच्छ जसं पाणी स्वच्छ आज येतंय आपल्याकडं, त्या पाण्याला स्वच्छ मनानं आज पाणी द्यायचं सुद्धा त्यांनी आपल्याला काम केलं. म्हणून वारंवार या पूर्व भागातल्या लोकांनी त्यांचं मनापासून धन्यवाद मानलं पाहिजे की जसं आज सोमनाथ सावकार तुम्ही म्हणताय की आमच्या भागातल्या लोकांनी श्रीमंताला तर माहिती आहे, कारण त्या भागात कुठल्या तर निमित्तानं आम्ही बी तिथं जात होतो, कारण आपल्यापेक्षा डोंगराळ परिस्थिती श्रीमंतची आहे. पण आज ते तिथं पाणी होऊन आज ते पाणी आपल्याकडे आलेलं आहे. आज ज्या ज्या पद्धतीनं येणारी विधानसभा आहे, विधानसभेच्या पार्श्वभूमीवर परत आता काहीतरी सुरू झालेलं आहे. कोण म्हणतंय पावसाचं आहे, कोण म्हणतंय आणखीन काय, पण आज ती जी लोक आज पावसाचं पाणी म्हणतायत ते आज विधानसभेला तुमच्याकडे मतं मागायला येणार आहेत. त्यांना तुम्ही जा विचारणं गरजेचं आहे, हे पाणी कुठलं आहे, तर तुमची बबलेश्वरचं पाणी आहे. आणि MB पाटलांनी जसं स्वच्छ मनाने हे स्वच्छ पाणी आम्हाला दिलेलं आहे, तर ते पाणी त्यांच्या मनापासून धन्यवाद आपण सगळ्यांनी मानले पाहिजेत. आणि येणाऱ्या काळात विरोधकांना सुद्धा तुम्ही जाब विचारणं गरजेचं आहे. सहजासहजी पाणी जिथनं कुठनं पाणी येतंय ही भूमिका मांडणं आपण सगळ्यांनी येणाऱ्या काळात गरजेचं आहे. आणि जसं आता बऱ्यापैकी सरकार हे 4 वर्ष पायऱ्यांवर उपोषणला बसलो, आंदोलन केलं, काही ठिकाणी आमच्या पूर्व भागातल्या अध्यक्षांनी सगळी टीम घेऊन की आम्ही पाणी द्या नाहीतर आम्ही कर्नाटकात जातो असं वातावरण तयार केलं. कर्नाटक त्याच्यावर उत्तर बी तुम्ही लोणी सावकार तुमच्या सन्माननीय त्या तत्कालीन मंत्र्यांनी बी उत्तर दिलं की आम्ही त्या सगळ्या गावांना घ्यायला आम्ही तयार आहोत. पण आम्ही एकीकडं आमच्या हक्कासाठी पाण्या मिळावं म्हणून आम्ही हे वातावरण तयार केलं. आज शासन दरबारी ही गेल्या 4 वर्षात मला तुमच्या सगळ्यांनी जे काही तुम्ही 19ला सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून या जत तालुक्याचं प्रतिनिधित्व करायचा मला संधी दिली, त्या संधीच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की या जत तालुक्याची ओळखच त्या पटलावर नव्हती, ती ओळख करून दिली. आणि ती ओळख करून देत असताना सुद्धा या तालुक्यातल्या गरजा काय आहे आणि सहजासहजी कुठनं आम्ही पाणी येऊ शकतो हे मांडण्याचा प्रयत्न केला. आणि पाण्याबरोबर दुसरं जर कुठलं जर महत्व दिलेलं असेल तर ते महत्व MSCB ला दिलं आणि तिसरं महत्व शाळा खोल्यांना. मी आज अभिमानानं सांगू शकतो की जत तालुक्यात सगळ्यात शाळा खोल्या जर दुरुस्त कुठल्या झाल्या आणि नवीन झाल्या तर त्या माझ्या काळात 4 वर्षाच्या काळात झाले, याच मी सांगतो.
एकीकडं आपला तालुका हा भौगोलिकदृष्ट्या मोठा तालुका, या तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना जर काय पाहिजे असेल तर पाणी पाहिजे आणि पाण्यानंतर सरकारने म्हटल्यासारखं वीज पाहिजे. आज पहिल्यांदा जतच्या इतिहासात जे नवीन TC साठी 6 कोटी तयार झाले, त्या 6 कोटीच्या माध्यमातून जवळजवळ 182 नवीन TC तयार झाले आणि नवीन TCच्या लोड झाल्यानंतर आज जवळजवळ नाही नाही म्हटलं तर 9 ठिकाणी सबस्टेशन आज तयार झाले. पांढरेवाडीचा आता आमचा आलाय पांढरेवाडीला, तिथं शेजारी नवीन सबस्टेशन तयार झालं, बोरगीत तयार झालं, त्याच्यानंतर अंकल्याला तयार झालं, जतमध्ये 2 तयार झाली, शेगावला तयार झाले, बसरगीला तयार झालं. असे जवळजवळ 9 ठिकाणी आज नवीन सबसेंटर. या अशा पद्धतीनं या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण जे जे काही करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न या निमित्तानं केलेला आहे. आज अशाच पद्धतीनं या येणाऱ्या भविष्यात जी विधानसभा आज काय म्हणतात ना, जेवण तयार केलेलं आहे पाटील साहेब, मग त्याच्यासाठी नांगरणी केली, कुलपणी केली, पेरणी केली, आज धान्य उगवलं, धान्य उगवून आज ते आज आपण शिजवलं स्वयंपाकघरात आणून. पण आज शिजवल्यानंतर आपल्या घरच्या लोकांना आज वाढायची वेळ आली आहे आणि त्याच्यासाठी जर कुठला कोण वाढपी पाहिजे तर घरचा वाढपी पाहिजे, नाहीतर आतापर्यंत आपल्याकडं आपण सगळं तयार करायचं आणि नेमका काय म्हणतात ना, जसं आज सोमनाथ सावकारांनी आपला भाऊ म्हणून आपल्याला पाणी दिलेलं आहे, MB पाटलांनी भाऊ म्हणून पाणी दिलेलं आहे, त्याच पद्धतीनं या घरातल्याच लोकांना आम्हाला अजून म्हणजे काय जेवण वाढायला कोण तयार नाही आणि लगेच पाहुणा लगेच तयार होतोय. म्हणून मी तुम्हाला येणाऱ्या काळात तुम्हाला मनापासून विनंती करतो की या येणाऱ्या काळात congrssच्या विचाराचा आमदार ज्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, त्याचबरोबर या तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण पुन्हा एकदा या निमित्तानं संधी द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.